आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण याचा भाग चौदावा. सन एकोणीसशे तीस साली सत्याग्रहाची चळवळ सुरू झाली. त्याचबरोबर टिळक महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थी वर्ग हे राष्ट्राकरता चळवळीत पडण्याकरिता सिद्ध झाले होते. आप्पा हे त्यागमूर्तीच होते, त्यामुळे त्यांना या बाबतीत कठीण वाटण्यासारखं काहीच नव्हतं. त्यातूनही सत्याग्रहाच्या चळवळीला आवश्यक ती विचारांची बैठक अकृत्रिम अशी तयार होती. त्यामुळे त्यांनी आपला अभ्यासक्रम वगैरे सर्व गुंडाळून सत्याग्रहात भाग घेण्याचं ठरवलं. टिळक महाविद्यालयातील ज्या अनेक तुकड्या सत्याग्रहांकरता बाहेर पडल्या त्यातील एका तुकडीचे सेनापती प्राचार्य रबडे हे होते. या तुकडीत अकरा सत्याग्रही होते. यातच आपले चरित्रनायक आप्पा हेही होते. ही तुकडी पुण्याहून निघून पायी प्रवास करीत विलेपार्ल्यापर्यंत आली. वाटोवाट प्रचार कार्य अनेक प्रकारे चालूच होतं. विलेपार्ला इथं आल्यानंतर अप्पासाहेब पटवर्धन यांनी मिठाचा सत्याग्रह करावयाचा असं ठरवल्यामुळं विलेपार्ल्याहून आप्पा, सरनाईक, बाबा देसाई, गंबा सरदार हे लोक बोटीनं रत्नागिरीस आले आणि डॉक्टर भागवत यांच्या सेनापतित्वाखाली एकोणीस इसमांची एक तुकडी करून रत्नागिरीहून देवगडपर्यंत गेले. वाटेत अनेक ठिकाणी सभा, व्याख्यानं यांच्याद्वारा सरकारविरोधी वातावरण तयार करण्याचं कार्य केलं जात होतं. यात आप्पा, सरनाईक आणि बाबा देसाई हे बोटीनं मालवणला गेले. तिथं प्रचार करून सत्याग्रहाकरता एकशे पन्नास सत्याग्रही जमा केले. ते सर्व सामंत यांच्या बंगल्यात राहिले. या सत्याग्रहाच्या वेळी आप्पा आणि त्यांचे शिष्य बाबा देसाई यांनी रत्नागिरीपासून मालवणपर्यंतच्या भागात खेड्यापाड्यात पायी फिरून तुफानी दौरा काढला आणि व्याख्यानाच्या द्वारा जनतेच्या मनात स्वातंत्र्याबद्दलचे उत्कट प्रेम निर्माण केलं. आप्पांच्या व्याख्यानाकरता खेड्यापाड्यातही लोकांची गर्दी जमत असे. भावावेशानं, उत्कट देशभक्तीनं आणि अमोघ वक्तृत्वानं विनटलेलं त्यांचं भाषण ऐकून श्रोतृ समाज भारावून जात असे. त्यामुळे त्यांना अपेक्षेपेक्षाही सत्याग्रहींची अधिक भरती करता येणं शक्य झालं. परंतु नंतर मालवणचं शिबिर बंद करून सत्याग्रही मंडळी तिथून शिरोड्याला गेली. चौदा मे एकोणीसशे तीस रोजी तिथं मोठ्या प्रमाणात मिठाचा सत्याग्रह करण्यात आला.
शिरोड्याचा सत्याग्रह अभूतपूर्व असा होता. तिथं सरकारची मोठी मोठी मिठागरं आहेत, त्यावर हल्ला चढवण्याकरता हे सत्याग्रही दल सिद्ध झालं होतं. त्यावेळी अशी बोलवा होती की सत्याग्रहांवर सरकार गोळीबार करणारे, त्यामुळं गोळीबारालाही तयार असणारी मंडळीच सत्याग्रहात भाग घेण्याकरता आली होती. त्यावेळी प्रत्यक्ष गोळीबार झाला नाही, परंतु पोलिसांनी जोरदार लाठी हल्ला केला. त्यात कित्येक सत्याग्रही घायाळ झाले आणि कित्येक पकडले गेले. तिथला सत्याग्रह बंद पडला आणि त्यातून मोकळे राहिलेले लोक आपापल्या घरी निघून गेले. आप्पा प्रचार कार्याकरता मागे राहिले होते, परंतु आता सत्याग्रह मागे घेण्याचं ठरल्यामुळं ते परत शिरोड्याहून मालवण इथं आले. मालवणला आल्यानंतर त्यांनी काय केलं? त्यावेळी त्यांची मनस्थिती किंवा वैचारिक पातळी कोणत्या दर्जाची होती हे त्यांच्या त्यावेळच्या पत्रातूनच त्यांच्याच शब्दचित्रावरून आपण पाहू शकत असल्यामुळे त्यावेळच्या त्यांनी मित्राला लिहिलेल्या पत्रातील उतारे आता यानंतर आहेत. ते उतारे आपण आता उद्याच्या भागात ऐकू. आज इथेच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.